आज मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवत आहे. तुम्ही म्हणाल पावभाजी तर आम्हीही बनवतो, पण मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आज तुम्हाला ही पावभाजी बनवून दाखवणार आहे. पावभाजी शिजते वेळेस फक्त त्यामध्ये एक चमचा एक सिक्रेट साहित्य मिक्स केलं ना, हॉटेलसारखी मस्त रंगाची आणि मस्त दाटसर अशी छान चवीची पावभाजी होत असते आणि तीही फक्त वीस मिनिटांमध्ये, जास्त काही भांड्यांचा राडा न करता. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये आज आपण मस्त अशी पावभाजीची रेसिपी पाहूया. तर या ठिकाणी मी तुम्हाला पाच ते सहा लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये पावभाजी दाखवत आहे. त्यानुसार आपल्याला भाज्या घ्यायच्या आहे. तर दोन मोठ्या साईजचे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. मीडियम साईजचे असतील तर तीन घ्या आणि एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे बटाटेसुद्धा सालं काढून चिरून घेतलेले आहे. मीडियम साईजचा एक बीट होता, बीट अर्धा घेतलेला आहे. बीटसुद्धा आपल्याला आधी सोलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काप करायचे आहे बारीक. एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, फ्लावरचे तुकडे करून. तर सगळ्या भाज्या आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि मगच चिरून घ्यायचे आहे. त्यासोबतच एक वाटी वटाणे घेतलेले आहे. तर हे ताजे फ्रेश वटाणे आहे. सध्या मार्केटमध्ये वटाण्याच्या शेंगा हे येतात म्हणून तो ताजा वटाणा घेतलेला आहे. नसेल तुमच्याकडे शेंगा येत अजून तर तुम्ही फ्रोझन वटाणासुद्धा घेऊ शकता. आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये फक्त अर्धी पळी आपल्याला तेल घालायचं आहे. जास्तही तेल घालायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फक्त अर्धी पळी तेल टाकलं. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी टमाटर चिरून घेतलेला आहे बारीक, तो टाकायचा आहे. टमाटरला मुळात थोडासा आंबटसरपणा असतो, असं तेलामध्ये सुरुवातीला टाकला ना चव छान लागते भाजीमध्ये, आंबटसर येत नाही. अशाच प्रकारे सगळ्या भाज्या या कुकरमध्ये आपल्याला टाकायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी साधारण एक चमच मी मीठ टाकलं आणि मिठासोबतच आपल्याला एक चमचा पावभाजी मसाला वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. असं मीठ आणि मसाला टाकून तेलामध्ये ह्या भाज्या जर का आपण परतून घेतला आणि मग शिजवल्या तर भाजीची चव अप्रतिम लागते. तुम्ही जर का अशा पद्धतीची भाजी कधी बनवली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा, तुमच्या घरातली सगळ्यांनाच ही भाजी आवडेल. आता साधारण मिनिटभरासाठी ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर वटाणे सुद्धा टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण जर का ह्या भाज्या परतून घेतल्या तर भाज्या तर पटकन शिजतातच, शिवाय चवीला सुद्धा पावभाजी मस्त अशी लागते. आता भाज्या परतून झालेल्या आहे. ह्या भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहे म्हणून पाणी घालायचं आहे. तर एवढ्या भाज्यासाठी एक ग्लास पाणी मी हे गरम करून घेतलेलं आहे. असं उकडतं गरम पाणीच घाला भाज्यांमध्ये, म्हणजे आणखीनच भाजीची आपली चव छान येते. मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इतपतच पाणी टाकायचं आहे, भाज्या बुडतील इतपत. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. पहिली शिटी ही मीडियम गॅसवरती काढायची आहे आणि नंतरच्या दोन शिट्या अगदी गॅसची फ्लेम कमी केली आणि कमी फ्लेमवरती दोन शिट्या काढल्या. अशा प्रकारे तीन शिट्या काढून पूर्ण वाफ ही निघू द्यायची आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला कुकर हा उघडून दाखवलेला आहे. आता भाज्या पाहू. भाज्या मस्त अशा या शिजलेल्या आहे. त्यानंतर मॅचरने ह्या भाज्या आपल्याला पूर्ण मॅच करून घ्यायच्या आहे. भाज्या अगदी स्मूथ छान शिजल्या ना पटकन अशा एकजीव होतात. भाज्या अशा स्मूथ ठेचून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये मीडियम चमचा इतपत तेल टाकायचं आहे. तेलासोबत थोडं बटरसुद्धा टाकते. पूर्ण तेलामध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. गरम होऊ द्यायचं आहे. हलकं असं गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहे. पावभाजीसाठी कांदा थोडासा आपल्याला जास्त वापरायचा आहे. साधारण एक मोठी वाटी कांदा चिरलेला या तेलामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. दीड ते दोन मिनिटापर्यंत कांदा असा मीडियम फ्लेमवरती परतून घेतला. कांदा भाजत असतानाच त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा याची अशी बारीक प्युरी करून घेतलेली आहे. ती पेस्टसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. असं मिनिटभरासाठी आलं लसूण हे परतून घेतलं ना, आले लसूणचा जो कच्चेपणा असतो ना तो निघतो आणि भाजीमध्ये आले लसूणचा वासही येत नाही. कांदा मस्त असा भाजला गेलेला आहे, जास्तही जाळायचा नाही. त्यानंतर मिरची पावडर घालायची आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे मिरची पावडर वापरते. तर मी घेतलेली मिरची पावडर ही मीडियम चवीची आहे आणि भाजीला रंगही छान येतो, घरीच बनवलेली आहे. तुम्ही घेतलेली मिरची पावडर ही तिखट असेल तर एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घाला आणि एक चमचा मिरची पावडर टाका, साधी तुमच्याकडे जी असेल ती, म्हणजे भाजीला रंग छान येतो. सोबतच दोन चमच या ठिकाणी पावभाजी मसाला वापरलेला आहे. एक चमचा भाजी शिजते वेळेस सुद्धा वापरलेला होता. टोटली तीन चमच पावभाजी मसाला वापरलेला आहे. मसाला हा जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमीच आहे. कमी फ्लेमवरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या मिनिटापर्यंत हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे भाजू द्यायचे आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून घेते. मसाले हे परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मस्त असा रंगही आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेला आहे. असं हे परतून घेतलेलं आहे. मसाले मस्त व्यवस्थित असे हे भाजू द्यायचे आहे आणि त्यानंतरच मग ज्या आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत ना त्या भाज्या घालायच्या आहे आणि मिक्स करून घेऊ. भाज्या ह्या शिजत असताना आपण यामध्ये पावभाजी मसाला आणि मीठ घातल्यामुळे भाज्यांना चव छान आलेली आहे आणि रंगही लालसर आलेला आहे. यामुळेच भाजी मस्त अशी आपली होत असते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काश्मीरी मिरची पावडर वगैरे न वापरता मस्त असा भाजीला रंग दिसत आहे आणि छान अशी दाटसरही झालेली आहे.
भाजी ही थोडी घट्ट आहे म्हणून ही भाजी थोडीशी पातळ करण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. पुन्हा एक ग्लास पाणी गरम करून घेतलं आणि ते गरम पाणी वापरत आहे. भाज्या शिजते वेळेस एक ग्लास पाणी घातलेलं होतं आणि आता एक ग्लास पाणी टाकलं. टोटली ही भाजी बनवण्यासाठी मी दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. थंड पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही अजिबात. आता भाजी अगदी परफेक्ट झालेली आहे, यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. त्यानंतर गॅस अगदी कमी केलेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. त्यासोबतच अगदी हॉटेलसारखी चव येण्यासाठी या ठिकाणी थोडासा बटर पुन्हा घालते मी, अगदी थोडासाच किंवा स्किपसुद्धा करू शकतात. फक्त कोथिंबीर घाला, बटर घालायचा नसेल तर, आणि मिक्स करून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये पाणी घालायचं होतं तेवढं घालून झालेलं आहे. अगदी परफेक्ट अशी ही पावभाजी झालेली आहे. इतपतच थिक ठेवायची आहे पावभाजी. त्यानंतर सगळ्या शेवटी आता भाजीमध्ये मीठ टाकते, साधारण अर्धा चमचा. भाज्या जेव्हा शिजत होत्या त्यावेळेस सुद्धा मिठाचा वापर केलेला होता. नंतर मीठ आपल्याला बेतानेच वापरायचे आहे आपल्या चवीनुसार आणि मिक्स करून घेते. भाजीला रंगही तुम्ही पाहू शकतात किती छान आलेला आहे आणि जशी हॉटेलमध्ये पावभाजी मिळते ना तशाच पद्धतीची ही पावभाजी दिसत आहे. आता पावभाजी खावंसं वाटते, त्यासोबत पावसुद्धा आपल्याला शेकून घ्यायची आहे. गॅसवरती तवा ठेवायचा आहे, तवा किंवा पॅन ठेवून घ्यायचा आहे. पाव चमचा बटर टाकायचा आहे. बटर थोडंसं विरघडलं का त्यामध्ये एव्हरेस्टचा पावभाजी मसाला जो आहे ना कोरडा, तो मसाला घातलेला आहे. त्यानंतर ही लादी पाव घेतलेली आहे. पावभाजीची जी पाव मिळते ना ती पाव अशी कट करून घ्यायची आहे आणि ती पाव अशा प्रकारे शेकून घ्यायची आहे. पाव शेकत असताना गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पाव छान अशी शेकली जाते. तर मैत्रिणींनो, आपण जेव्हा फ्री असतो ना त्यावेळेस जर का भाजी चिरून ठेवल्या तर ही पावभाजी बनवायला फक्त वीस मिनिटं लागतात. वीस मिनिटांमध्येच तयार होते आणि जास्त काही भांडेही न भरता. अशा प्रकारे मस्त उलटून पालटून ही पाव शेकून घेतलेली आहे. थोडंसं वरतून सुद्धा बटर लावलेलं आहे. पाव मस्त अशी शेकून झालेली आहे. जास्त ही पाव जाळायची सुद्धा नाही, नाहीतर कळवट लागते. कमी ते मीडियम गॅसवरती मस्त पाव शेकलेली आहे. आता आपल्याला प्लेट तयार करायची आहे पावभाजी खाण्याची. पाव ठेवलेली आहे, सोबत कांदा सुद्धा आहे बारीक चिरलेला आणि ही मस्त अशी गरमागरम पावभाजी हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खायला तर अतिशय मस्त अशी लागते, कारण सगळ्या अशा फ्रेश भाज्या हिवाळ्यामध्ये ह्या मिळत असतात. तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये करू शकतात ही पावभाजी. अगदी हॉटेलसारखी मस्त अशी रंगाची आलेली आहे पावभाजी. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते आणि अगदी थोडंसं यामध्ये बटर घालते. दिसत आहे ना, जशी आपण हॉटेलमध्ये जाऊन आपल्या पुढे पावभाजीची प्लेट येते ना तशाच पद्धतीची ही प्लेट आपण घरी बनवलेली आहे, तीही अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने. अशी ही पाव घ्यायची आणि पावभाजी लावायची. आहा, पावभाजी खाण्याचा मज्जाच काहीतरी वेगळा. तर अशी ही साधी सोपी पावभाजी चविष्ट तुम्ही सुद्धा नक्कीच करून तर पहा.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा क्लिक करा. असं क्लिक केल्यामुळे काय होईल ना, मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. म्हणून त्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटनसुद्धा दाबा आणि ते ऑलवरती करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या रेसिपीचं मिळेल. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.